नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आमच्या शाळेतील हा Fun Game.
बाद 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 बाद.
या फन गेममध्ये काय करायचं आहे, तुमच्या डोक्यावर एक पुस्तक ठेवायचं आहे आणि ते पुस्तक ठेवून अंतिम मैदान पूर्ण ओलांडायचं आहे. पुस्तकाला कोणताही हात लावायचा नाही, पुस्तक खाली पडू द्यायचं नाही.
बाद बाद.
जो विद्यार्थी अंतिम रेषेपर्यंत पुस्तक डोक्यावर ठेवून पहिल्यांदा मैदान क्रॉस करेल तो विजेता असेल.
पळू नको, पळायचं नाही, पळायचं नाही, पडते पळायला, पळायला पडते.
यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे आम्ही काही गट केले.
1 2 3 छान.
जो पहिल्या गटातला विजेता तुम्ही पाहतात हा दुसरा गट आहे.
जिंकलाय.
दुसऱ्या गटातल्या काही विद्यार्थ्यांची पुस्तकं सुरुवातीलाच पडली, काही विद्यार्थ्यांची पुस्तकं वाऱ्याने उडत आहेत, काही विद्यार्थ्यांनी पहिल्या येण्यासाठी पळत जात आहेत. पाहूया, तीन विद्यार्थी राहिले, आता कोणता विद्यार्थी जिंकतोय. पहा, एक विद्यार्थी खूपच छान पद्धतीने पुढे येतोय, बहुतेक तो विद्यार्थी विजेता ठरेल अशी आशा करूया.
पळू नको, पळू नको, पहिला पळायला पडते बघ, न पळता यायचं. मागून यायला फास्ट, मागचा फास्ट येतोय, मागचा फास्ट येतोय.
तेवढ्यात काय, मागचा विद्यार्थी एकदम वेगात येतोय बघा, एकदम वेगात. अरे बापरे, पाहूया कोण पहिला येतोय.
हा पहिला, हा जिंकलाय.
ओ, छोटा विद्यार्थी पहिला आला. तिसरा गट आलेला आहे. तिसऱ्या गटामध्ये सुद्धा 10 विद्यार्थी आहेत. आता हा जो गट आहेत ना, या गटाचे विद्यार्थी पळू लागलेत बघा.
पळू नका, पळा पडते बघा, पळायला की पडतंय, पळू नका रे.
जितके विद्यार्थी जोरात पळतील तितके त्यांची बुक्स आहेत ते खाली पडतील. परत सांगतो विद्यार्थ्यांनो, पळू नका. बघा, पळाले आणि पडले. एक विद्यार्थी न पळता पोहोचला, तो विजेता ठरला. आता पाहूया चौथा गट. चौथ्या गटामध्ये पण तीच कंडिशन, तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांची घाई, विजेते होण्यासाठी ते विद्यार्थी पळत आहेत. तर पळणारे विद्यार्थी जिंकतायत का जो व्यवस्थित चालतो तो जिंकतोय?
पडतंय बघ पळाल्यावर, पडतंय बघ.
एक विद्यार्थी पळत आला आणि त्याचं पुस्तक पडलं.
तुला काय म्हणलं मी?
बघा, पळणारे विद्यार्थ्यांचे पुस्तक पडत आहेत, पण जे विद्यार्थी बघा की छान हा विद्यार्थी चालला आहे दोन्ही हात लांब करून, आणि हा छोटासा विद्यार्थी जिंकलेला आहे.
हा चल, जिंकलं जिंकलं, हा चल जिंकलं.
आता पाहूया पाचवा गट.
हा
विद्यार्थी पाचवा गटाची शर्यत सुरू झाली आहे. पाचव्या गटातले विद्यार्थीसुद्धा तेच करतायत. एक चूक या गेममध्ये करायची नसते, ते म्हणजे वेगात चालायचं आहे पण पळायचं नाही. पळल्यामुळं तुमच्या शरीराची हालचाल जोरात होते आणि तुमचं बुक पडतं.
पळालं की पडतंय बघा, पळालं की पडतंय, पळू नका.
पाहूया आता चार विद्यार्थी रेसमध्ये आहेत. कोण ए आउट. हा चष्मेश विद्यार्थी छान, तो जिंकतोय वाटतं आणि तो जिंकतोय.
दोघ तिघेच आहे, तिघेच आहे, तिघेच आहे. दमानी आहे, दमानी आहे. हा गुड.
गुड.
1 2 3
आता हा शेवटचा गट आहे. हा शेवटचा गट आहे. पाहूया आता या विद्यार्थ्याची काय होतं. यांची स्टार्ट सुरू झालेली आहे. अरे, सुरुवातीलाच एक विद्यार्थी बाद झाला.
सरळ.
परत विद्यार्थी चूक करताय, पळण्याची चूक करताय. जे घाई करतायत ना बघा, अति घाई संकटात नाही. बघा, तो पळतोय, तो पडला, बघ, पडला पडला. जो व्यवस्थित शांतपणे चालेल, ज्याचं संतुलन चांगलं असेल, जो कोऑर्डिनेशन चांगलं ठेवेल तो जिंकेल.
पळू नका, पळायला पडते बघा, पळायला की पडतंय, पळायला की पडतंय बघा. हा हे आलं, हे
ओके, आता हा फायनल राऊंड आहे.
2 3 स्टार्ट.
प्रत्येक गटातले विजेते विद्यार्थी या राऊंडमध्ये आहेत. पाहूया कोण जिंकतोय. परत पळण्याची चूक. हे सर्व विद्यार्थी त्यांच्या 10-10च्या गटामध्ये विजेते ठरलेले आहेत.
बघा, पळाले ते पडले. दोन विद्यार्थी वेगात आलेले आहेत, एक विद्यार्थी कॅमेरा दिसत नाही. दोन्ही एकदाच आलेले आहेत. दोन विद्यार्थ्यांमध्ये विजेता कोण हा प्रश्न पडला आहे.
2, 3, स्टार्ट.
त्यासाठी या दोन विद्यार्थ्यांचा वेगळा राऊंड आपण केलेला आहे. दोन्ही विद्यार्थी सर्व राऊंडमधून पास झालेले. पाहूया कोण जिंकतंय. दोघेही पळत आहेत, पण दोघांची पुस्तकं डोक्यावर मात्र स्टेबल आहेत. दोघेही वेगात पळत आहेत. अरे बापरे, काटे की टक्कर आणि एका विद्यार्थ्याचं पुस्तक पडलं आणि हा विद्यार्थी जिंकला. अभिनंदन बेटा.
यस, जिंकला रे.
बघा त्याचा जल्लोष बघा कसा आहे छान. चला.